प्रत्येक गर्भवती स्त्रीने ग्रहण करावे असे सुवर्णसिद्ध जल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याचे फायदे आणि सुवर्णसिद्ध जल कसे बनवायचे. आयुर्वेदात सुवर्णाचा अनेक प्रकारे वापर केला आहे. सुवर्ण सहानेवर उगाळून वापरल्यास सांगितले आहे. जेवणासाठी किंवा पाणी पिण्यासाठी सुवर्णाचे ताट, भांडे वापरण्यास सांगितले आहे. त्यातल्या त्यात एक साधा, सहजपणे आणि नियमित करता येण्यासारखा प्रयोग म्हणजे सुवर्णसिद्ध जलाचे सेवन. सुवर्णसिद्ध जल म्हणजे सुवर्णाने संस्कारित केलेले जल. संस्कार अनेक प्रकारे करता येतात. सुवर्णाच्या भांड्यात साठवलेले पाणीसुद्धा सुवर्णसिद्धच असते, पण संस्कार करण्याचे सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे अग्नी. अग्निद्वारा केलेला संस्कार सूक्ष्म पातळीपर्यंत होतो. म्हणूनच सोन्यासह पाणी उगाळून ते सुवर्णसिद्ध जल करण्याची पद्धत आहे. सुवर्णसिद्ध जलाचे फायदे आणि माहिती आता आपण बघूया. सुश्रुत सूत्रस्थानामध्ये सुवर्ण चवीला मधुर, हृदयासाठी हितकर, शरीर धातूंना पोषक व रसायनयुक्त गुणांनी असते. तिन्ही दोषांना संतुलित करते, डोळ्यांसाठी हितकर असते आणि विषाचा नाश करते. सुवर्ण रुची वाढवते, आयुष्य वाढवते, बुद्धी आणि स्मृती वाढवते, आवाज सुधरवते आणि कांतीसुद्धा उजळते. सुवर्णसिद्ध जल करणे अतिशय सोपे आहे. पाण्यात सोने टाकून ते पाणी साधारणतः 20 मिनिटं उकळणे, ते म्हणजे सुवर्णसिद्ध जल. त्यासाठी वापरण्याचे सोने वेढणे, साखळी किंवा या स्वरूपाचे असले तरी चालते, पण ते 24 कॅरेटचे किंवा शुद्ध असावे. रोजच्या वापरातले असेल तर त्याआधी तुम्ही स्वच्छ धुवून घ्यावे. सुवर्णसिद्ध जल बनवण्यासाठीचे वेढणे, साखळी वापरायला हरकत नाही. त्यामुळे पाण्यासोबत सुवर्णाचा अधिकाधिक संपर्क होऊ शकतो. त्यामुळे अधिक चांगल्या पद्धतीने सुवर्णसिद्ध जल तयार होते. सुवर्णसिद्ध जल वापरण्यात असलेले सोने हे झिजत सुद्धा नाही आणि वर्षानुवर्ष राहत. तुम्ही जर गरोदर असाल तर तुम्ही हे सुवर्णसिद्ध जल
रोजसाठी लागणारं पाणी तुम्ही बनवून ठेवून नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर ते पाणी दिवसभर पिऊ शकता.